रानातली वाट म्हटलं की डोळ्यासमोर येतं ते सौंदर्याचं चित्र. मग तो सुकलेला पाचोळा असू दे, हिरवाई असू दे किंवा छोटे मोठे पक्षी असू दे, एकूण काय सारी सौंदर्याची चित्र डोळ्यासमोर येतात ना. पण हीच चुकलेली वाट कधी भयानक सुद्धा ठरू शकते. ती कशी, ऐकूया स्वरचित कवितेतून. कवितेचं नाव आहे वाट. रानातल्या वाटेवर सौंदर्याची पखरण, रानातल्या वाटेवर सौंदर्याची पखरण, सारी अद्भुत आश्चर्ये करती संमोहित मन. अशीच अशीच मीही संमोहित रानामध्ये झाले जेव्हा, काय सांगू काय सांगू, भीती भय माझ्या पाठी लागे तेव्हा. साधी वाऱ्याची झुळूक, साधी वाऱ्याची झुळूक, साधी पानांची सळसळ, उगा आलो रानामध्ये मनामध्ये हळहळ. सदा वाटे सदा वाटे आता हो वाघासिंहाचेच भक्ष्य, पहारेकऱ्यासारखी मीच माझ्यासाठी दक्ष. तेच वृक्ष त्याच वेली, तेच वृक्ष त्याच वेली, आता वाटती भयाण. किती मोठे ते जंगल, किती मोठे ते जंगल, किती आपण ते लहान. फिर फिरुनी अखेर, फिर फिरुनी अखेर अकस्मात मिळे वाट. तेव्हा कुठे कसा बसा जीव पडतो भांड्यात. कधी वाट हरपते, कधी वाट हरपते, कधी आम्हा चुकवते, पण पण असते वाटेचे जंगलाशी घट्ट नाते, पण असते वाटेचे जंगलाशी घट्ट नाते, जंगलाशी घट्ट नाते. धन्यवाद.